हाय भावा बहिणींनो, आलो बघा घरी. हा का गेले बघा भाऊ बहिणींनो, तिच्या तिच्या घरी गेली का सगळं भावा बहिणींनो करमना बघा. इथं घरा आलो तर याला होता बघ, याला बघा होतं कुलूप घराला. भावाला भाव तर तेवढं काम होऊन चालतं बा भाऊ बहिणींनो.
नुसती भाकर आहेस काय रे
वहिनी होता घरी आता वय त्यांना त्यांना म्हणलं गेला गेले काय ते दोन दोघं वहिनी म्हणलं गेले.
बरं हातात अगं ते उचल की नाही.
बाबा नाका असल्या बरं असतं, करमत होतं. आता काय करमायचं नाही बघा, काय करमायचं पण नाही, काहीच नाही. ते बाबा भाऊ होतं म्हणलं का माझं कशाला म्हणलं राहायचं घरी काही मोकात नका म्हणलं खड करायला. बा भावा बनवून गेलतो गेलो का आम्हाला असं मोक घरी असं चालतं घरी बसून भावा बहिणींना नका म्हणलं घरी बसायला आपलं तर जावं कामाला की इथं तरी काय आता वगैरे बसून तरी. भाऊन हप्ता आला गाडीचा. आता त्यांना म्हणलं मिस्त्रीला म्हणलं मिस्त्री एका दिवस ठेवणार घरी म्हणलं आता काम बघा दररोज. तर बघतो म्हणलं बरं का भावा बनवू नका तर म्हणलं बघतो काम बघू आता. आता आता ते म्हणलं की आता पुढच्या रविवार ते म्हणलं का आता चालू आहे बघाय म्हणलं काम बघा चालू आहे उडीच्याला येतो म्हणलं काम बघून मग सांगतो म्हणलं. मग ते मिस्त्री म्हणलं सांगतो सांगतो तू सांगतो तुला म्हणलं उद्या उद्या उद्याचं काय कामाचं आहे ते.
जा केडायला मुगे. पळव.
आता भावा बहिणीनं गाड्या संपतं बी आलाय समजा झाला नागा बी गेले भावा बहिणीनं. आक वट तवा बाब तवा करमायचं बघा. आता काय करमायला पण कायच व्हायना बघा.
अरे इकडे ये, फॅन बघ. आता फॅन बघ प्लीज.
लय भाऊ लय नाराज नाराज वाटते आज.
फॅन बघ. फॅन बघ.
गरबी वाटतं सुन सुन. आक वट तवा भारी वाटायचं भावा बहिणींना.
बस बस शांत बस.
आता गेले ना काय ना आता
शांत ते नाही होत.
काहीच ना आता सगळं म्हणजे भारी वाटत. बघू आता गेलो आज आठवड्यानं भावा बहिणीनं येते म्हणले तीन चार दिवसांनी. नाही हो तीन चार नाही दहा बारा दिवसांनी म्हणले अजून चिकन मारे तर का ना भावा बहिणीनं.
कसं म्हणलं कसलं वाढलं ते म्हणलं भावा बहिणींनो गेलं म्हणजे इकडे आलो घरी म्हणलं होतं कसं कापावी. तू का आता केस पिले पिकलं ते समजून झालं बरं. त्यामुळे काय भाव बोलतो कायच करणार नाही. घर लोटलं का नाही काय माहिती. बघ तू घर लोटलंय का नाही. ब बाटलं भरून केलं बा भाऊ बहीण लोटलंय वाटतं घर. लाईट लावतो भावा बहिणींनो. बघ आता मालक ते तर म्हणलं उरच्याला काम सांगतो तुला जर जा म्हणलं कामाला. बघा म्हणलं बघ हप्ता आला तर माझ्या गाडीचं आठवडाभर राहिलं या. त्यांना म्हणतो बघतो म्हणलं जाय तू काय चिंता करू नको कामाची. बाबांना आता सव्वीस तारखेला बुधवार मा महाशिवरात्र आहे. महाशिवरात्र येते. बघू कसं वाटेल तसं काम करावं लागलं भावा बहिणींना. चला मग भावा बहिणींना आता काय तर करतो म्हणजे बघतो काय तर. चला मग.